आणि गावठी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुल फक्त बैलूरसर उचित दोन वाजल्या पंधरा हजार बरोबर रक्कम स्वतःची व्हायला पाहिजेत. एकविरा प्रसन्न वल्लारी भजन फुलावर बीड यांना या ठिकाणी जोर झाले. आणि गावठी प्रसन्न अमोल शेठ जाधव, आकाश शेठ भाई जाधव जिते आहेत ना घरच्या गाडी.
गाडीला बघा पायथ्यावरून.
गाड्या पळतात बघा. बिंदूरची प्रेक्षणीय शर्यत अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व आणि आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
आणि गावठी प्रसन्न पद्मा सुभाष जांभळ खरवे बदलापूर आणि पैलवान विराज चव्हाण बागेवाडी यांचा तेजाने श्री स्वामी समर्थ चंद्रकांत शेठ कापसे कारवंडे यांचा पब्लिक भवानी बिंदोचा गुलाबाचा मानकरी झाल्याबद्दल भैया डावसर एक हजार रुपये उचलले आणि समोरच्या गजरात दोनशे रुपये. धन्यवाद. हा गोपीनाथ तुंगे आपली डिपॉझिट भरल्या.